बातमी आहे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. संजय राऊत यांनी फडणवीसांसंदर्भात वक्तव्य करत फडणवीस यांनी अटक टाळण्यासाठी पक्ष फोडले असा मोठा दावा केलेला आहे आणि राऊतांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांच्या दाव्याने नवी खळबळ, तर आम्ही तुमच्या वक्तव्याला किंमत देत नाही, नितेश राणे यांचा संजय राऊतांना टोला.
डरपोक लोक आहेत ते, म्हणून त्यांनी पक्ष फोडले स्वतःची अटक टाळण्यासाठी, स्वतःची अटक टाळण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले. देवेंद्र फडणवीस यांच्या हुकमावरून रश्मी शुक्ला तेव्हा प्रमुख होत्या त्या खात्याच्या, त्यांची चौकशी सुरू होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि या गुन्ह्यामध्ये अटक होऊन आपल्याला शिक्षा होऊ शकते या भयातून देवेंद्र फडणवीस हे तडतड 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 करू लागले.
ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आहे, तो कधीही अटक होऊ शकतो. आणि मग त्याला वाचवण्यासाठी थांबा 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 मी भाजपमध्ये येतो, मी मुख्यमंत्रीचा राजीनामा देतो, असं कोण सांगायला गेलेला दिल्लीमध्ये? तेव्हा तो तुझ्या मागे मुख्यमंत्री होता ना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा. मग त्या लोकांना फसवून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण लोकांना घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे. मग डरपोक कोण आहे तुला कळेल.